GTV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
भाजपाचे एकनिष्ठ कार्यकर्ते कैलास शिंदे यांनी उमरगा लोहारा विधानसभा निवडणूक लढवणार, वेळ पडली तर मुलाच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी तयार आहे, असे मत कैलास शिंदे यांनी व्यक्त केले. उमरगा लोहारा तालुक्यात मागील 35 वर्ष समाजकारण राजकारण केले. एक वेळेस विधानसभा निवडणूकही लढवली होती. मात्र कार्यकर्ते, समर्थक व जनतेच्या आग्रहाखातर उमरगा लोहारा विधानसभेची निवडणूक भाजप पक्षाकडून लढणार, तर उमेदवारी न मिळाल्यास अपक्ष लढविणार असल्याचे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी उपाध्यक्ष, भाजप जिल्हा उपाध्यक्ष कैलास शिंदे यांनी दिनांक 24 रोजी उमरगा येथील शासकीय विश्रामगृह आयोजित पत्रकार परिषदेत जाहीर केले. उमरगा येथील शासकीय विश्रामगृहावर घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना श्री शिंदे म्हणाले की गेली 35 वर्ष 90% समाजकारण व 10% राजकारण करून सामाजिक हित जोपासण्याचा प्रयत्न केला आहे. मुस्लिम समाजातील अनेक लोकांनी येऊन पाठिंबा जाहीर केला आहे. 2014ला महायुतीत बिघाडी झाल्यानंतर ऐनवेळी तयारीला कमी वेळ मिळाल्यानंतरही भाजपकडून विधानसभा निवडणूक लढवत जवळपास 31,000 मतदान घेतले होते. साली विधानसभा निवडणूक लढवली होती, त्यात थोडक्या मताने पराभव झाला होता. त्यानंतर सातत्याने अनेक वर्ष जनतेची कामे करीतच आहे. गेल्या 2 महिन्यांपासून तालुक्यात भेटीसाठी सुरुवात केलेली आहे. यात लोकांचा वाढता प्रतिसाद मिळत आहे. ही निवडणूक जनहिताची आहे, जनतेने हातात घेतली आहे. त्यानंतर कदेर जिल्हा परिषद गटात मात्र यश आले. त्यानंतर जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष पद मिळाले. दलित समाजाबरोबर त्यांचे इतर समाजाशी सलोख्याचे संबंध आहेत. यावेळी कैलास शिंदे, माजी नगरसेवक दत्ता रोगे, RPI तालुकाध्यक्ष सुभाष सोनकांबळे आदींसह कार्यकर्ते, पत्रकार बांधव उपस्थित होते. GTV Maharashtra news Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
मी कैलास चिंतामणराव शिंदे. मी गेली 30 वर्षे पक्षाचं काम करीत आहे. मी जिल्हा परिषदच्या 5 निवडणुका लढलेलो आहे. मी आमदारकी लढलो आहे. मी जिल्हा बँकेचा व्हाईस चेअरमन 7 वर्ष होतो. विविध या तालुक्यातील विविध जाती, धर्म, सर्व धर्माला व सर्व समाजाला घेऊन मी गेली 25 वर्षे या तालुक्यात काम करत आहे. काम करीत असताना सर्व कुणीही आलो माझ्याकडे मदतीसाठी म्हणा, कशासाठी आले तरी मी फुल नाही फुलाची पाकळी देऊन सर्वांना मदत करतो. मी पूर्वी भारतीय दलित पॅन्थरचा उमरगा कळंब तालुक्याचा अध्यक्ष होतो. मी लहानपणापासून चळवळीचं काम करणारा, चळवळीत असताना बरेच आंदोलने, बरेच मोर्चे मी काढलेले आहेत. मी मंडळ आयोग लागू करावा, मराठवाड्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं, ह्यासाठी मी एक 10-20 मोर्चे काढलेले आहेत. सर्व समाज घटकांना घेऊन मी काम करतोय. या तालुक्यात काम करीत असताना मी 2014ची निवडणूक लढलेलो आहे. निवडणूक लढताना सर्व गावात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.